श्रीराम समर्थ. श्री महाराजांना स्मरून आज आपण श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं संक्षिप्त चरित्र पाहणार आहोत. याच्या लेखिका आहेत सौ मंदाकिनी भास्कर सोमन. त्यांचं चरित्र वाचन आज आपण करतोय, ते त्यांच्याच शब्दात ऐकूया. श्रीराम समर्थ. सूर्याने आपले प्रकाश किरणांचे धन चौफेर उधळले होते. अवनी अगदी तेजात न्हावून निघाली होती. माघ महिन्यातला सकाळचा सुखद गारवा सुखवीत होता. विठ्ठल मंदिरातले एकादशीचे भजन द्वादशी उजाडली तरी संपत नव्हते. रंग चढला होता. शेवटी पांडुरंगाची आरती सुरू झाली. आज करोनी आरती चक्रपाणी ओवाळती, आजी पुरले नवस धन्य काळा हा दिवस. आरतीला सुरुवात झाली. निरांजनात ज्योत तेजाने तळपत होती. आरती संपून तबक खाली ठेवले आणि एक आनंदाची बातमी लिंगोपंतांचे कानावर आली. ऐकलं का, लिंगोपंतांना नातू झाला. जणू आरतीच्या ज्योतीने नामाची ज्योतच लावली गेली होती. पण हे कोणाला ठाऊक? सर्वत्र एकदम आनंदाचे वातावरण पसरले होते. भजनाचा आनंद होताच, त्यात हा प्रापंचिक आनंदही मिसळला. जो तो ज्याला त्याला सांगू लागला, अहो लिंगोपंतांना नातू झाला, गीतामाईला मुलगा झाला, अगदी छान झालं पहा. थोड्याच वेळात सर्वत्र ही गोड बातमी अगदी वाऱ्यासारखी पसरली. सर्वांनाच मनापासून आनंद झाला. त्याला कारणे तसेच होते. माणसाने जर दुसऱ्यावर निस्वार्थी प्रेम केले असेल तर उलटपक्षी त्याला प्रेमाचा वर्षाव अनुभवायला सापडतो. लिंगोपंत गावचे कुलकर्णी होते. ते सर्वांवर अतिशय प्रेम करीत असत आणि त्यामुळे त्यांचा आनंद हा गावाचा आनंद झाला होता. कारण तसेच होते. लिंगोपंतांचे पूर्वज गोंदवल्याला आले होते. त्यांचे मूळचे आडनाव घुगरदरे, वावरहेऱ्याचे. गोंदवल्याजवळचेच हे गाव. तेथे त्यांचे पूर्वज राहत असत. पण काही कारणांनी ते गोंदवले येथे आले व कुलकर्णी पद सांभाळू लागले. लिंगोपंत हे प्रस्तुत चरित्रनायकांचे आजोबा होत. त्यांनी कारभार फार चांगला सांभाळला होता. ते फार प्रेमळ, दयाळू, परोपकार करणारे होते.
सर्वांनाच ते चांगला न्याय मिळवून देत असत. सर्वांकडे पाहण्याची त्यांची दृष्टी सहानुभूतीची होती. भूतमात्री परमेश्वर हे भागवत धर्माचे तत्व त्यांचे मनी चांगलेच बांधले होते. ते दर शुद्ध पक्षातल्या एकादशीला पंढरपूरला जात असत. त्यांची वारी होती. सकाळी उठून प्रातस्मरण करून सर्व विधी आटोपून ते जपाला बसत असत. ज्ञानेश्वरी वाचन, पांडुरंग पूजा सर्व काही नित्यनियमाने भक्तिभावाने चालत असे. हरिपाठ म्हणत असत. सोमवार, गुरुवार, एकादशीला पांडुरंगासमोर भजन होत असे. या पांडुरंगाचे एक वैशिष्ट्य होते. तो लिंगोपंतांच्या विनंतीवरून आपण होऊन आला होता.